सर्व पत्रकार बांधवांचे आभार. यानंतर माननीय संगीता देवी पाटील मॅडम, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा बीड, आपणा सर्वांना मार्गदर्शन करतील अशी मी सरां मॅडमला विनंती करते.
क्षमता बांधणी. आपल्या ज्या काही संस्था आहेत, गट, ग्रामसंघ आणि प्रभाग संघ, या सातत्याने म्हणजे त्यांचं मजबूतीकरण करण्यासाठी आपल्याला त्यांच्यासोबत सातत्याने क्षमता बांधणी करायची आहे. मग ती बैठका असतील, प्रशिक्षण असेल, एक्सपोजर असेल, हे सातत्य आपल्याला ठेवायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपलं उमेदचं ध्येय आहे की प्रत्येक गरीब कुटुंब हे अभियानामध्ये जोडलं गेलं पाहिजे. आपण पूर्ण प्रयत्न केलेला आहे की कुठलंही कुटुंब सुटणार नाही, परंतु अद्यापही जर एखाद दुसरं कुटुंब सुटलं असेल तर या कुटुंबाला आपल्याला उमेद अभियानामध्ये जोडायचं आहे. ध्येय आहे, मूल्य आहे, त्याच्यामध्ये पारदर्शकता हे एक महत्त्वाचं मूल्य आहे. तर ही पारदर्शकता ठेवण्यासाठी जे काही आपल्या गटाचे लेखे आहेत ते नियमित आपण अद्ययावत करायचे आहेत आणि त्याचबरोबर ऑडिट म्हणतो हे आपल्याला सातत्याने करायचं आहे. अंतर्गत लेखा परीक्षण असेल किंवा बाह्य लेखा परीक्षण असेल, ग्रामसंघाचा आणि प्रभाग संघाचा आपण बाह्य लेखा परीक्षण करतो. याच्यामध्ये सगळे ग्रामसंघाने आणि प्रभाग
2च मिनिटं माझा वेळ. तर तुम्हाला असं वाटत असेल काय काय करायचं, अजिबात काय काय नाही करायचं, एकच करायचंय, अभियान राबवायचं. एका आता तुम्हाला मी म्हणलं स्वयंपाक कर, मी जेवायला येतो, काय करू मॅडम? भात वरण भाजी पोळी करून टाक, सोपा आहे. पण ते जर म्हणलं तू भात कर, तांदूळ धु, असं कर, तसं कर, बापरे, मग भाजी आण, मग ती निवड, मग ती फोडणी घाल, मग त्यासाठी मसाला असा कर, लसूण सोल, कांदा काप, किती अवघड वाटेल, वाटेल ना? तसं हे इतकं डोक्यात घेऊन हे बघा, उमेदमुळे तुमचं आयुष्य बदललंय की नाही? बदललंय की नाही? फक्त आपला आर्थिकच नाही, इतरही व्यक्तिमत्व विकास, सामाजिक दर्जा, कुटुंबातला दर्जा, खूप गोष्टींमध्ये बदल झालाय की नाही उमेदमुळे? मग जर उमेद आपली लाईफस्टाईल असेल तर आपल्याला वेळ द्यायला. हे बघा, असंही काय करता, दिवे लावता सांगा, नुसते बसतो, थोडासा वेळ. आणि हे बघा, हे मला करायचंच आहे ठरवलं ना होतं. आणि जी व्यक्ती आयुष्यभर विद्यार्थी आहे ती आयुष्यभर यशस्वी होते. त्यामुळं मला बऱ्याच जणींच्या डोक्यात दिसतंय, त्या बाईला काय जात आहे, गाडी आहे, गोड आहे, फिरायला पगार आहे, सांगते हे करते कर. मी सुद्धा खूप काम करते. हे विचारा रे बाळानो, मी काम करते की नाही? शिंदे, शिंदे कुठे गेले? हे खोबरे इकडे रे. मी काम करते की नाही सांग. हे मीरा, मी तुझं पण किती काम करते सांग. हे मीरा आमची मिठाई टाकत नाही कशात, कधी येते कधी. हे मी करते की नाही काम मीरा? करते की नाही? त्यामुळे अजिबात डोक्यात असं घ्यायचं नाही मी काय काय करू म्हणून. तुम्हाला हे करावं लागेल. आणि परत सांगते, हे करण्यासाठी नियोजन, तुमचे दिवसाचे 24 तास, त्याच्यामध्ये किती वेळ आहे, किती वेळ कुटुंबाला, किती वेळ स्वतःला, किती वेळ अभ्यासाला, किती वेळ उमेदला, किती वेळ व्यायामाला, किती वेळ विश्रांतीला. विश्रांती महत्वाची. टाइम टेबल करायचं, फालतू टाइमपास करायचा नाही. आणि कामाचं नियोजन, परत एकदा सांगते, नियोजन म्हणजे काय? आता बाजारात गेलो, माझ्यासारखी बाई हा रेग्युलर रुटीनचा कार्यक्रम आहे. आपण जे माल उत्पादित करतो त्याला त्याची विक्री व्हावी, त्याला बाजारपेठ मिळावी, हा उद्देश असतो. मी पाहते गेले 5 दिवस सर्व तालुक्यांमधल्या भगिनींनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने स्टॉल लावले. वस्तूंचे असतील, पुढचे असतील, इतर जिल्ह्यातले स्टॉल आले, प्रदर्शन केलं, विक्री झाली. बीडकरांनीही उत्तम प्रतिसाद दिला, हे त्यांचंही मोठेपण आहे. मीडियाचे विशेष आभार की तुम्ही आम्हाला प्रसिद्धी दिली नसती तर कदाचित एवढा प्रतिसाद मिळाला नसता, नव्हे खरंच मिळाला नसता. त्यामुळे मीडियाचाही रोल आहे. हे सगळं झालं. मला मी नानाला म्हटलं नाना thank you, मागाशी त्यांना म्हटलं thank you, पण उरलेल्या 360 दिवसांचं काय? प्रदर्शनापुरतं अभियान मर्यादित नाही. मगाशी मी तुमच्याशी चर्चा केली. हा जो प्रदर्शनाचा उत्साह आहे, आनंद आहे, विक्री आहे, बाजारपेठ आहे, शाश्वत लाईफ पाहिजे, हो ना? आणि मग सर त्या अनुषंगानंच आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे की अभियान येतात जातात, पण सस्टेनेबल लाईव्हलीहूड. जन्मल्या जन्मल्या मूल ट्याहा करून रडतं, आईला म्हणतात आता मला घे जवळ, मला भूक लागली, तिथून जे लाईव्हलीहूड सुरू होतं ते शेवटच्या श्वासापर्यंत. तर आता आपलं जे आताच आपलं आणि आपल्या कुटुंबाचं लाईव्हलीहूड आहे त्या अनुषंगाने वैयक्तिक कर्ज, PMFME आणि सर्व ऑनलाईन कामं आपण 8 मार्च पर्यंत करणार आहे, बरोबर आहे? करणार आहे. आणि हे टार्गेट म्हणून नाही करणार आहे, आपण स्वतःसाठी करणार आहे. कारण मार्च मध्ये बँका बिझी असतात, त्यांना आपल्याला सुरक्षित वाटलं की नाही आपल्याला? नुसते सर फिरून गेले तर त्यांच्याविषयी पण आमची कृतज्ञता आहे. आणि 5 दिवस तुम्ही इथं आला. मला थोडंसं मनातलं बोलायचं सरांच्या परवानगीनं 2 मिनिट, की आपण गौरीचा सण करतो तो 2-2.5 दिवसाचा असतो. नवरात्रात 9 दिवस देवीची पूजा करतो, पण गेले 5 दिवस शेकडो देवींच्या सोबत मी आहे. मी जे अनुभवले म्हणजे त्या इतकं स्वर्ग सुख कोणतंच नाही. कारण देवत्व काय असतं, तिथून एंट्री केल्यानंतर ज्या तुमच्या पॉझिटिव्ह वेव्ह होत्या आणि ते आम्हाला नेहमीच आतापर्यंत त्यांनी ऊर्जा दिली आहे, भविष्यामध्ये पण ते आम्हाला ऊर्जा देत राहणार आहेत. आणि आपण सरांना सगळ्यांनी हात उंचावून आश्वासन देऊ की सर तुम्ही आम्हाला हे एवढं प्रदर्शन जे करायची सरांनी संधी दिली. हात उंचावण्यापूर्वी एक सांगते की आम्ही काम करतो सरांच्या मार्गदर्शनाखाली, सर आमचे बॉस आहेत. सर आम्ही तेव्हाच काम करू शकतो जेव्हा तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. भरोसा नाही म्हटल्यावर काय करायचं? सर आमच्यावर विश्वास ठेवतात आणि सरांनी मला पूर्ण स्वातंत्र्य दिलं, मला आणि माझ्या टीमला. त्यामुळं आपण भाग्यवान आहे की असे आपल्याला कुटुंब प्रमुख मिळालेले, तर आपण पुढील वर्षभर नव्हे नेहमीच आपण चांगल्या पद्धतीने काम करू म्हणून सरांना हात उंचावून सांगायचं. सगळ्या जणी सांगा, करणार ना?
ठीक आहे. तर सर, आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही अशीच वाटचाल करू आणि
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
आहे. त्यानंतर तिसरा बक्षीस जे आहे नॉनव्हेज स्टॉलमध्ये, नॉनव्हेज स्टॉलमध्ये चौताळा, तालुका पाटोदा येथील स्टार समूह गट, स्टार समूह गट येणार. तात्काळ या ताई, लवकर या. यानंतर बीड जिल्ह्याच्या या मिनी सरसमध्ये बाहेरील जिल्ह्याचे माजलगाव टीम कुठे? रेडी का? महिला कुठे? थांबा, माजलगाव ते थांबा थांबा. परळी टीम कुठे? परळी सुरू झाली. तालुका टीम महिलांना जाऊ दे नका.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर 7020430441.
आहे तो आहे म्हणजे आपला मिनी सरस. दुसरं जे मी बोललो की मला आनंद व्यक्त होते, इथे आनंदाची एक भावना येते, ती का? मी पहिल्या दिवशी सुद्धा आलो आणि आता शेवटच्या दिवशी सुद्धा आलो, मध्यंतरी सुद्धा आलो होतो, तर मला इथे सर्व चेहरे हसते खेळते दिसतात. आयोजन करणं काही सोपी गोष्ट नाही आहे. इथे 5 दिवस राहणं तुम्हा ताई लोकांसाठी सुद्धा सोपं नव्हतं, पण तुम्ही सर्व आनंदी होता. तुमच्या प्रत्येकाची काही ना काही विक्री झाली, तुम्हाला त्याच्यातून चार पैशाचं उत्पन्न मिळाला. तिथे तुम्ही, मी जेव्हा स्टॉलवर जायचं, तुम्ही एकदम आनंदी होऊन प्रत्येकाला खाऊ घालत होत्या खाद्यपदार्थांना. त्यांनी काय झालं की बीडची जे काही जनता होती, जे काही कुटुंब होते, ते लहान मुलं होते, त्यांना कुठं जायला मिळत नाही किंवा त्यांना असं काही वाटतं की कुठं काही काहीतरी मेळा असावा, अशा ह्याच्यात ते एकदम आनंदी झाले. त्यांच्या चेहऱ्यावरची जी काही खुशी होती ती या पूर्ण जो काही आपला हे सरस आहे याच्यामध्ये चांगली रुजलेली होती. सर्व हसत खेळत होते आणि मला वाटते जे काही आपण परिश्रम, जे आपण यशस्वी झालो, यशस्वी होण्याचा खरा आनंद मला वाटते या मिनी सरसच्या माध्यमातून आपण सर्वांनी घेतला.